नमस्कार, प्रमिला झांबरे. तर आज भर आज मी बनवते काशी भोपळ्यापासून पराठा. तर इथं काशी भोपळा मी किसून घेतलेला आहे. तर ह्याला एका ताटामध्ये अगोदर काढून घेते. तर ह्या काशी भोपळ्यामध्ये मी टाकते गव्हाचं पीठ घेतले एक वाटी, त्यातलं थोडंसं टाकले, थोडंसं शिल्लक ठेवले. बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, थोडीशी हळद टाकले, एक चमचा लाल चटणी, छोटी एक वाटी मी बेसनाची घेतलेली आहे आणि बारीक रवा आहे ती पण मी छोटी एक वाटी टाकून घेतलेला आहे. थोडासा ओवा आहे. आपल्याला आता चवीनुसार यात मीठ टाकून घ्यायचं आहे. तर आपल्याला ही छान असं मिक्स करायचं आहे. तर या अगोदर भोपळ्यामध्ये मिक्स करते, नंतर आपण थोडंसं पाणी ओतून घेऊया. पाणी एकदम पण ओतायचं नाही, थोडंसं पाणी ओतून घेतले मी, का तर या भोपळ्याला पण थोडासा ओलसरपणा असतोय. आता छान आपल्याला घट्टसर ह्याचा गोळा तिंबून घ्यायचा आहे. तर बघा छान असा इथं गोळा मी तिंबून घेतलेला आहे आणि थोडंसं तेल पण लावलेलं आहे. आपण आता पराठा करण्यासाठी ह्यातला एक गोळा काढून घेऊया. मी साईडला ठेवते, आपल्याला पळपुटवर लाटून घ्यायचं आहे. तर बघा छान असा एक गोळा काढून घेतलाय मी, तेल लावून घेतलेला आहे. ह्याला पीठ लावून लाटते. तुम्हाला जर ह्याच्यावर ला-, कागदावरही जर लाटायचं असेल तर तेल लावून पण लाटू शकता. मी इथं पीठ लावून लाटले. तर ह्याला मी थोडंसं वरून तीळ लावून घेते. तीळ लावून पण लाटायचं आपल्याला, म्हणजे तीळ सगळं आत जातात. तर दोन्ही पण साईडने मी ह्याला तीळ लावून घेते. तर हे तुटत पण नाही. तर छान असा मी पराठा लाटून घेतलेला आहे. आपण आता ह्याला भाजून घेऊया. तर मी वर लोखंडी तवा ठेवलाय, तव्यावरती थोडंसं तेल टाकते, का तर पहिला पराठा असल्यामुळे चिटकला जातो. जास्त जाड पण लाटला नाही आणि जास्त पातळही नाही. थोडंसं ह्या साईडनं पण तेल लावून घेते. तर बघा लोखंडी तव्याला जरा मध्ये खोलगा असतो, त्याच्यामुळं आपण असं साईडनं साईडनं फिरवून फिरवून छान असा पराठा भाजून घ्यायचा आहे.
पूर्ण सगळीकडले भाजलं पाहिजे. छान असं दोन्ही साईडनं मी कडक आणि खुसखुशीत असं भाजून घेतलेले आहेत पराठे. तर बघा अशा पद्धतीने आज मी काशी भोपळ्याचे पराठे छान असे बनवून घेतलेत. तुम्हीही करून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.